नमस्कार, माझं नाव आहे डॉक्टर भरत पंजाबी. नारायण हॉस्पिटल आम्ही एक 20 दिवस अगोदर चालू केलं आहे. मी अस्थिरोग तज्ज्ञ आहे, ऑर्थोपेडिशियन आहे. हे माझे सिनियर आहे डॉक्टर अभिजीत मोरे, हे फिजिशियन आहेत सेवा हॉस्पिटलला. आम्ही दोघी मिळून हे शिबिर चालू केलं आहे आजच्यासाठी. त्याच्यामध्ये आपण ज्या पेशंटला गरज आहे त्यांच्यासाठी आपण एक्सरे कमी पैशामध्ये ठेवले आहे, ब्लड टेस्ट कमी पैशामध्ये ठेवले, ब्लड टेस्टवर कमीत कमी 60% ऑफ ठेवले आपण, 60% सूट ठेवली. त्यांच्या पेशंटला CT MRI करावा लागतो, त्याच्यासाठी आपण 30% ऑफ ठेवले आणि एक्सरेला पण आम्ही 50% ऑफ ठेवले. त्याच्यामध्ये सर्व पेशंटला आपण फ्री OPD शिबिर म्हणून बघतो, त्यांना काही प्रॉब्लेम आहे काय ते सर्व बघतो, त्याच्यात काही आपण चार्ज घेत नाही. हे आम्ही आमच्यातर्फून केलं आहे की आम्ही काहीतरी समाजासाठी केलं पाहिजे, की आम्ही एवढं शिक्षित झालो त्याच्यासाठी आपण पण समाजाला काहीतरी आपल्यापेक्षा दिलं पाहिजे. या गोष्टीसाठी हे डॉक्टर अभिजीत मोरे सर आहेत, हे डॉक्टर सेवाला बसतात, यांनी मला खूप हेल्प केली.
आणि पत्ता.
हे माझं हॉस्पिटल नारायण हॉस्पिटल DP रोडला आहे. डॉक्टर JK Thackeray सरांच्या हॉस्पिटलच्या समोर सिद्धेश्वर सुपर शॉपीच्या फर्स्ट फ्लोअरवर आहे. हे माझं हॉस्पिटलचं पहिलं शिबिर आहे. माझा प्रयत्न राहणार आहे की प्रत्येक महिन्याला मी एक शिबिर असं करू, सर्वांसाठी, लोकांना हेल्पफुल पाहिजे, लोकांची मदत झाली पाहिजे, त्याच्यासाठी मी प्रयत्न आहे की प्रत्येक महिन्याला मी एक कॅम्प असा ठेवायचा, शिबिर ठेवायचं.
नमस्कार, मी डॉक्टर अभिजित मोरे, फिजिशियन, सेवा हॉस्पिटल. डॉक्टर भरत पंजाबी आपले अस्थिरोग तज्ञ आहेत आणि यांनी एक खूप चांगला उपक्रम आज केला की आमच्यामार्फत ज्या खूप महागड्या तपासण्या आहेत त्या खूप सवलतीच्या दरामध्ये, म्हणजे 5000पर्यंतचे रेट आपल्याला फक्त 1000 रुपयाच करत आहेत. त्याच्यानंतर बोन डेन्सिटी, मिनरल ती तपासणी, ECG वगैरे, शुगर तपासणी हे सगळं तर मोफतच आहे. याच्यामध्ये आम्ही हृदय, diabetes, blood pressure, kidney, liver चे आजार असलेले सगळे पेशंट, प्लस संधिवाताचे सगळे प्रकार, फ्रॅक्चर्स हे सगळे पेशंट दोघे मिळून आम्ही चेक करतो. याच्यामध्ये तपासणी, उपचार हे जवळपास मोफत आहे. इथून होणारे फॉलोअपसुद्धा आपण मोफत करणार आहोत. आणि भरत सरांनी चालवला हा उपक्रम खरोखर वाखाणण्याजोगा आहे आणि समाजाला एक चांगल्या प्रकारे सेवा या माध्यमातून होणार आहे. धन्यवाद.